माजी मुख्यमंत्री तथा भाजपचे नेते अशोक चव्हाण यांना मराठा आंदोलकांच्या रोषाचा सामना करावा लागला. नांदेड लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारासाठी गावात आलेल्या अशोक चव्हाण यांना मराठा आंदोलकांनी प्रचंड विरोध केला आहे. तसेच चव्हाण यांना गावात येऊ देणार नसल्याची भूमिका घेतली आहे. माहितीनुसार आंदोलकांचा रोष पाहता अशोक चव्हाण यांनी देखील गावातून काढता पाय घेतला. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी सूचित करूनही मराठा आरक्षणाची धग मात्र अजूनही कायम आहे. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील कोढा येथे मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांना प्रचंड विरोध केल्याचे पाहायला मिळते. तसेच नांदेड लोकसभेचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचाराच्या अनुषंगाने ते गावात मतदाराच्या भेटीगाठीसाठी आले होते. मात्र यावेळी एक मराठा लाख मराठासह विविध घोषणा देत मराठा समाजातील तरुणांनी संताप व्यक्त केला आहे. यावेळी गावकरी मोठ्या संख्येने तिथे जमा झाले होते.
हे राजकीय आहे, म्हणजे याच्यामध्ये असं आहे, लोकशाही आहे, निवडणुकीमध्ये प्रत्येकाला जाऊन आपली मतं मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. असं घडलं काहीच नाही, काय घडलं घडलं काहीच नाही. ठीक आहे, काही लोकांनी नारेबाजी केली असेल तर करू द्या, काही माझं काही म्हणणं नाही आहे. परंतु निवडणुकीमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. आम्ही सुद्धा मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थच आम्ही काम केलेलं आहे आणि पुढेही करत राहू. त्यामुळे हा जो समज गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे, लोकांची दिशाभूल करणारी काही मोजकी राजकीय पक्षाची माणसं आहेत, ही काही समाजाचा जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय की आम्हाला कुठलं राजकारण करायचं नाही, त्याच्यामुळे तो विषय निर्माण होत नाही. ही चळवळ बदनाम करण्याचा प्रयत्न काही लोक दुर्दैवाने करत आहेत, हा त्यातला खरा भाग आहे आणि लोक ओळखतात त्याला. म्हणणं आहे की हे प्रश्न असा आहे, जे प्रश्न हा सुटला पाहिजे म्हणून प्रयत्न करत आहेत, उलट आपण त्यांचं स्वागतच केलं पाहिजे, कोण कोणी असो, कुठल्या राजकीय पक्षाचा असो. अशा पद्धतीने जर काही गोष्टी होत असतील, आज जे चाललंय तर ते उचित नाहीये. लोकशाही आहे शेवटी, प्रत्येकाला मतं मांडण्याचा अधिकार आहे, त्याला काय मला करायची गरज नाही. आधी कधी केलं नाही, आजही गरज नाही.
Maharashtra T V twenty four news साठी कमलाकर बरकमकर, नांदेड.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, thirty-eight Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number seven two seven six zero six six nine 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 and seven two seven six zero five five nine nine nine. Central Provincial School and Junior College.